तर गुड मॉर्निंग दोस्तो, रोम रोम भाईयो, कसे आहात तुम्ही सर्व? का का सारं पाहिजे लोकांचा पुरा होऊन गेला आहे. धान गिन लावून सने पायना केवाले झाले ना. आमच्या रोमना होवाचे आहे. लोकांचा सगळ्याचे झाला पण आमच्याच अजून होवाचे आहे. तर मी आता वावरामध्ये जातो ना, आमचा नॅशनल हायवे पाहू शकता, तुम्हाला दाखवतो. आमच्या घरापासूनचा नॅशनल हायवे आहे. पाय कसा चिखल आहे तर असा पाय गिन धसला गिसला ना आता पटणारी पळायचंच काम आहे. हे पेंड्या गिंड्या येते ठेवल्या आहेत. हा का आमच्या घराजवळच्या याचा रोवणा होऊन गेला, साऱ्या गोष्टी होऊन गेल्या, हे मोठाले झाले पर्यंत. हे एक बांधी आमची खाली आहे आणि इकडचे बांध्या खाली आहेत. तर पुरा आमच्या कधी रोवणा होते कधी नाही. तर पाणीच नाही पडे का आमच्या वावरामध्ये. एकही लोकांना बाया नाही भेटत ना. नुसता दोनशे ना तीनशे रुपये रोजी पाहतात ना, पराला पाहतात, दुसऱ्याकडे जातात.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना
आम्हाकडे येवाचं नावच नाही घेत. अरे एकतरी बाई सांग ना का तिकडे का माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्याच्यावर फोन करा आणि येत जा. भले दोनशे रुपये घ्या ना तुम्ही, पण माझ्या वावरात तर या. हा लोकांचा पाहणं झाला का नाही? हा दे किती चांगला रोवणा होऊन गेला ना साला. माझ्या बांधीमध्ये एकही लोक नाही आल्यात. आमच्या बांधीमध्ये पाणीच नाही पडत तर का साला लोकांच्या बांध्यामध्ये पाणी पडतंय ना आमच्या बांधीमध्ये पाणीच नाही पडत. हां, म्हणून मी रोजीनं जास्त हे का हा हायवे रोड कसा आहे सणानानं तिरी पर पर परते येतून माणूस गेला गेला तर गांडाच फाटते माणसाची येतून. हा चिखल भगवान, हाय ह्या भोकामध्ये किती चिखल बिकल पुरा पुरा चिखलामध्येच माणूस फसते येते. इथे चप्पल ठेवायला लागते पद्धतशीर. हे दे पुरी भरली होती.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं,
हे दे हा आमचा वावर, हे आमच्या साड्या गिड्या येते लावलो ना मी. पण आता आमचा हे शेवाचं आहे ना.
लेकिन यार यहाँ मैं पिघल गया।
हा दे केवढूसा पर आहे. अरे दुबार तर नुसता ढोरा हेपलू हेपलूच तर पुरा सत्यानाश केले आमच्या वावराले. हा दे हा दे अजून येवायचा आहे पर. तर हा कधी येईल आणि आम्ही कधी रोवून कधी नाही काय सांगता नाही भगवान, काय समजे नाही. म्हणून म्हणतो पाणी लवकर लवकर आला तर आमच्याच बरा होईल, लोकांचा तर हा का. हा आमच्या खाली आहेत बांध्या, ह्या इकडे बांध्या खाली आहेत. हो हो असं ना कसा होईल म्हणतो आमचा उद्धार नाही होऊ शके ना. आता मी इकडे ढोड्याकडे जातो. ढोडा आता तुम्ही का म्हणता तर नाला म्हणता का का म्हणता तर, पण मी ढोड्याकडे जातो. हा दे मस्त बढिया एक नंबर नजारा आहे भाऊ, पाहू शकता पद्धतशीर बढिया एक नंबर दिसते. हा दे का तर मी जातो भाऊ, तुम्ही पाहत राहा व्हिडिओमध्ये. ठीक आहे. असे बाया नाही भेटत तर इकडे तिकडे फिरायला लागते कुठेतरी बाया बाया म्हणत म्हणत, तेव्हा कुठे भेटतात. आणि एक तर आमचा लहानचा पर आहे, आता मोठा परा होईल तेव्हा जावं लागते. आणि हाल्याला बाया नाही येत. नऊ वाजता दहा वाजता या म्हणलं तर अकरा आणि बारा वाजवतात. पैदल येतात का त्याला का ट्रकने जाऊन आणायला लागते का का माहीत. बाया कसे तर समजून नाही घेत.
तर मी आता आलो ढोड्याकडं. आता ढोडा पाहू शकता आता तुम्ही आपल्या भाषेमध्ये नाला म्हणत असाल. आता आम्हाला तेवढं हे पडला नाही समजे भाऊ, तर आम्ही फक्त आम्ही आपला घराजवळचा ढोडा म्हणतो. आता आम्ही इकडे येतो मासऱ्या गिसऱ्या पकडायला. ते ती दोघे तिघे जण दिसत आहेत. तो देखान एका जणानं दाबलं का सवळा हो का बोटरा होतं काटवा होतं का माहीत. हा देखान तुम्हाला दाखवतो. हे भगवान, आता पळत होतं का तुमच्या लपड्यामध्ये माझ्या हेपाळा होत होता. हा देखान पकडलं न मोठीच्यात पकडलं न गाप पाय. हा देखान आता माले मी मागीन तर माले देईल का? नाही देतो. तो दे तो थापलत आहे का तो बोटरासारखी थापलत आहे माझा भाऊ.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
हा दे
तो चलिए शुरू करते हैं.
हा देखान हा सकाळ सकाळीचा पा एक नंबर नजारा आहे. हा देखान हा पाणी पा किती स्वच्छ आहे, एक नंबर. हा दे बढिया एक नंबर नजारा आहे मस्त पैकी. हा दे कसा बढिया वाटते का नाही? म्हणून मी म्हणतो तुम्हाला असेच व्हिडिओमध्ये पाहत राहा. हा देखान हा मोठा जतका होता जारी नेत आहे तो सरप पकडायला नेते का ढोड्याचा का पकडायला नेते तर का माहीत. पाहत राहा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कसं सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकनची घंटी आहे का घंटा आहे तो तिला टोंगनेरी दाबा. म्हणजे दाबला तर कसा मी रोज व्हिडिओ बनवलो का तुमच्यापर्यंत व्हिडिओ येते. ठीक आहे, तर चला मित्रांनो, ठीक आहे, बाय, रोम रोम.